राज्याची राजधानी रायगड ते राज्याची राजधानी मुंबईपर्यंत पोहोचलेला प्रहारचा संघर्ष, दिव्यांगाच्या हक्कांसाठी आणि शेतकऱ्यांच्या न्यायासाठी बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन अखेर सरकारच्या आश्वासनावर स्थगित करण्यात आलं आहे. पाहूया संपूर्ण अहवाल.
रायगडच्या पवित्र भूमीत हजारो शेतकरी आणि दिव्यांग बांधवांनी बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सरकारविरोधात एल्गार पुकारला. आपल्या मागण्यांसाठी त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. सलग 36 तास अन्न पाण्याशिवाय सुरू असलेल्या या आंदोलनाची दखल अखेर सरकारला घ्यावी लागली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट फोनवरून बच्चू कडूंशी संवाद साधला. आंदोलनाचे प्रमुख मुद्दे जाणून घेतल्यानंतर एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक घेण्याचे आश्वासन देण्यात आले. रायगड जिल्हाधिकारी किसनजी सावडे आणि पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन अधिकृत पत्र देत सरकारच्या वतीने उपोषण मागे घेण्याची विनंती केली. यावेळी बच्चू कडू यांनी आंदोलन मागे घेतलं असलं तरी सरकारने जर शब्द पाळला नाही तर पुढील आंदोलन थेट मंत्रालयावर करण्यात येईल असा इशारा दिला.
आता सरकारने दिलेल्या वचनांची पूर्तता होते का हे पाहणं महत्वाचं ठरणार. प्रहारचा लढा यशस्वी होतो का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे.
जी काही जी दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चू कडूची चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
चालेल, एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिले 1-2 तारखेला घेतले तर फार चांगलं.
हा, शक्यतो मी 1-2 तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या हप्त्यात करू?
फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाचा.
हो, नक्की.